हॅलो एव्हरीवन, भोगी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सुख, समाधान, आरोग्य आणि समृद्धी नांदो. तुम्हाला व तुमच्या परिवाराला भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण बाजरीची भाकरी आणि शेंगसोला बनवणार आहोत. तर यासाठी लागणारे साहित्य आहेत मोडाची शेंगा, गाजर, कांदा, वाटाणा, हरभरे, बटाटा, टोमॅटो, वांगी, कारळे. कारळ्याचं कूट आपण इथे वापरणार आहोत. भिजत ठेवलेले शेंगदाणे. शेंगसोला बनवण्यासाठी इथे मी कच्च्या घाणीचे स्नेहसत्व शेंगदाणा तेल ऑइल यूज करत आहे. आपण शेंगसोला हा कुकरमध्येच बनवणार आहोत, अगदी झटपट होतो. कुकरमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकावी, ती तडतडली की त्यामध्ये जिरे घालावे. नंतर कढीपत्त्याची फोडणी, कांदा ऍड करावा, टोमॅटो, गाजर बारीक चॉप केलेले गाजर, भिजत ठेवलेले शेंगदाणे, हरभरा छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. तेलामध्ये सर्व जिन्नस परतून घ्यायचे. घरी तयार चटणी, हळद, चवीनुसार मीठ, सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर मोडलेल्या शेंगा, वाटाणा, बटाटा, बटाट्याचे काप मोठे करावेत. नंतर वांगी ऍड करावीत. सर्व छान असे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असते. इथे मी फक्त शिजण्यापुरतंच पाणी वतत आहे. एक वाटी पाणी मी ऍड केलेलं आहे. यानंतर मी कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या मी काढणार आहे. आता आपण बाजरीची भाकरी तयार करणार आहोत. यासाठी बाजरी स्वच्छ करून घ्यावी, त्याचे पीठ दळून आणावे. बाजरीची भाकरी ही आपल्याला नेहमी आपण भाकरी करतो तशीच करायची आहे, परंतु इथे मागून आणि पुढून तीळ लावून आपल्याला भाकरी बनवायची आहे. भाकरीचे पीठ मळल्यानंतर असा उंडा करून तिळामध्ये असे मागून आणि पुढून प्रेस करून घ्यावे. यामुळे तीळ छान भाकरीच्या उंड्याला लागल्याने भाकरीला सर्वकडून एकसारखे तीळ लागतात व तशीच थापावी. बघू शकता कोणतेही तीळ खाली पडत नाहीयेत. अशा पद्धतीने तीळ लावले ना की भाकरी छान होते आणि फुगतातही छान भाकरी.
बाजरीची भाकरी बनवताना तीळ का लावतात? तर बाजरी आणि तीळ हे दोन्ही उष्ण गुणा गुणधर्माचे पदार्थ आहेत. थंडीच्या दिवसात शरीराचे तापमान संतुलित राखण्यासाठी आणि थंडीपासून संरक्षण मिळण्यासाठी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जाते. तसेच ती खूप आरोग्यदायी असते. तिळामध्ये कॅल्शियम, लोह आणि नैसर्गिक तेल मुबलक प्रमाणात असते, जे हिवाळ्यात हाडांच्या मजबूतीसाठी आणि कोरड्या त्वचेसाठी फायदेशीर असते. भोगीला बाजरीचीच भाकरी का बनवतात? तर बाजरीची भाकरी ही खूप पौष्टिक असते. यामध्ये लोह, आयर्न, फायबर, कॅल्शियम भरपूर असते. पचनासाठी चांगली असते, पोट भरलेलं राहतं, तसेच शरीर उबदार ठेवते. हिवाळ्यात शरीराला उष्णता देते म्हणून खातात. शुगर आणि वजन कंट्रोलसाठी चांगली असते. इथे आपली भाकरी छान फुगलेली आहे. बघा, सर्व बाजूनी छान एकसारखे असे तीळ लागलेले आहेत. साईडला मी भाजी शिजत ठेवलेली आहे. त्याचे दोन शिट्ट्या होऊन कुकर थंड झालेला आहे. आता आपण त्याचे झाकण काढूयात. बघा, छान अशी भाजी शिजलेली आहे. फक्त एक वाटी पाणी मी ऍड केले होते भाजी शिजण्यासाठी, ते बघू शकता व्यवस्थित भाजी शिजली आहे. आता आपण यामध्ये कारळाचं कूट ऍड करायचे आहे. यासाठी कारळे तव्यावर भाजून घ्यावेत व नंतर मिक्सर मधून त्याची कूट तयार करून घ्यावेत. ऍड करायचे आहे शेंगसोलामध्ये, यामुळे आपल्या भाजीला एक वेगळी चव येते. अशा पद्धतीने आमच्याकडे भाजी केली जाते. ही सातारची पद्धत आहे. लहानपणापासून मी अशीच भाजी माझ्या आईला बनवताना पाहत आलेली आहे. ते बघू शकता, आपली भाजी खूप छान अशी झालेली आहे. कुकरमध्ये अगदी झटपट भाजी होते आणि वेळही वाचतो. इथे भोगीच्या नैवेद्यासाठी बाजरीची भाकरी आणि शेंगसोला झालेला आहे. आता आपण सुगड पूजन करूयात. भोगीला सुगड पूजन का करतात? तर सुगड म्हणजे मातीचे भांडे, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालून पूजन केले जाते. भोगीला सुगड का पुजतात? तर भोगी हा नवीन पीक येण्याचा सण आहे, म्हणून शेतात आलेल्या नवीन धान्याबद्दल देवाचे आभार मानण्यासाठी, अन्न आणि अग्निदेवतेची पूजा करण्यासाठी, घरात सुख समृद्धी आणि भरभराट यावी म्हणून सुगड पूजन कसे केले जाते? तर सुगड म्हणजेच मातीचे भांडे देवघराजवळ किंवा तुळशीत ठेवावे. त्यामध्ये ऊस, हरभरे, वांगी, गाजर, भाज्या, तिळगुळ, हळदी कुंकू, फुले लावून पूजा करतात व शेंगसोला करून वेगवेगळ्या भाज्या एकत्र करून बाजरीची भाकरी त्याला तीळ लावून त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. थोडक्यात भोगी म्हणजे सुगड पूजन म्हणजेच नवीन पिकात आलेल्याचा आनंद आणि त्याचे आभार प्रदर्शन करण्यासाठी हे केले जाते. सुगड पूजन मी घरात देवाऱ्याजवळ व तसेच तुळशीजवळ ही ठेवत आहे. तुळशीजवळ का ठेवते? तर सुगीच्या हंगामातील नवीन धान्याचे स्वागत करण्यासाठी आणि ईश्वरी शक्तीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सुगड पूजन तुळशीजवळ केले जाते. तसेच तुळशीजवळ सुगड ठेवल्याने घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते. सुगडमध्ये भरलेले धान्य हे अन्नलक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशी वृंदावन हे अंगणातील पवित्र स्थान असल्याने तिथे अन्नाचे पूजन करणे शुभ मानले जाते. म्हणून इथे मी नैवेद्य दाखवत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.